तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज माझ्याकडे एक फोर बाय फोर गाडी आहे आणि गाडी जर पाहिली मी पूर्णपणे म्हणजे चिखलामध्येच रुतलेली आहे आता ती. आता ही गाडी आहे maruti suzuki jimny. आता विषय असा आहे की ज्यावेळेस आपण कुठलीही फोर बाय फोर गाडीचा विचार करतो ना, तर प्रॉपर जी फोर बाय फोर गाडी असते त्या गाडीमध्ये अजून एक गिअर लिव्हर असतो, टू एच, फोर एच आणि फोर एच लो. तर आता इन केस तुमच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, तर ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी असेल त्यांना गाड्यांमधलं नक्कीच माहिती असेल. तर फोर व्हील ड्राईव्ह ही जी सिस्टीम असते ही काम कशी करते आणि ज्यावेळेस अशी सिच्युएशन येते, अशा खराब ठिकाणी तुमची गाडी गुंतलेली आहे आणि अशा वेळेस तुम्हाला ती बाहेर काढायची आहे, तर तुम्ही त्या गिअर बॉक्सचा जो यूज आहे हा कशा प्रकारे करू शकता आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ छोटासाच असणार आहे बट माहितीपूर्ण असणार आहे. नमस्कार, माझं नाव vishal Vidhate, तुम्ही पाहताय आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. आज आपण maruti suzuki jimny आज आपल्यासोबत आहे. सो थोडीशी फोर बाय फोर जे गाड्यांमध्ये येतं त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर आता महत्त्वाची गोष्ट, गाडी फोर बाय फोरमध्ये आहे, मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये ही गाडी असणार आहे. आता गाळामध्ये पूर्णपणे मी मागच्या साईडला गाडी घातलेली आहे, पण ज्यावेळेस तुमच्याकडे कुठली फोर व्हील ड्राईव्ह गाडी असेल ना, ॲक्च्युअलमध्ये जी फोर व्हील ड्राईव्ह बरं का, काही ऑल व्हील ड्राईव्ह गाड्यासुद्धा येतात जसं की ग्रँड विटारा असेल, बट इथे जर पाहिलं तर तुम्हाला आहे ना जे गिअर नॉब आहेत इथे टू एच, फोर एच आणि फोर लो हा एक गिअर नॉब देण्यात आलेला आहे. आता हा तर नॉर्मली तुम्ही भरपूर कारमध्ये पाहिला असेल, म्हणजे प्रत्येक कारमध्येच असतो, फर्स्ट सेकंड थर्ड गिअर हे नॉर्मल कारमध्ये असतात, बट जे ॲक्च्युअल फोर बाय फोर गाड्या असतात ना त्याच्यामध्ये टू एच, फोर एच आणि फोर लो हे असे जे चार गिअर जे आहेत, ते तीन गिअर सॉरी दिलेले असतात. तर आता आपण काय करूया की आता आपण गाडी जी आहे ते टू एचमध्ये ठेवलेली आहे. आता टू एचमध्ये काय होतं हे पाहूया आपण. तर सीट बेल्ट मी पहिल्यांदा लावून घेतो. ओके, सो गाडी जर पाहिली, गाडी काय पुढे जात नाही, तुम्ही पाहू शकता मागचं जे चाक आहे पूर्णपणे स्विंग होते, म्हणजे पूर्णपणे स्टक झालेलं आहे. पुढचं जे व्हील आहे ते ऑपरेट होत नाही. कारण की का, कारण की आपण ही गाडी ठेवलेली आहे टू एचमध्ये. आता ज्यावेळेस तुम्हाला खूप खराब रोड आहे आणि त्या ठिकाणी फोर व्हील ड्राईव्ह गाडी चालवायची आहे पण थोडंसं स्पीड देखील पाहिजे, तर अशा वेळेस तुम्ही फोर एचचा जो यूज आहे हा करू शकता. पण ज्यावेळेस अशी सिच्युएशन आहे की ज्या ठिकाणी पूर्णपणे गाडी स्टक झालेली आहे आणि तुम्हाला इझी पद्धतीनं ती बाहेर काढायची आहे, तर अशा वेळेस तुम्हाला आहे ना जो फोर एल आहे ह्याला प्रेस करून तुम्हाला अप्लाय करावं लागतं आणि त्यानंतर मग तुम्ही गाडी जी आहे ते पुढे घेऊ शकता. आता इथे जर पाहिलं तर स्क्रीनवरती देखील फोर व्हील जे एंगेज झालेले आहे त्याचं साईन आलेलं आहे. तर आता आपण थोडीशी रेस देऊया. गाडी तुम्ही पाहू शकता व्यवस्थितपणे जे आहे ते पुढे जाते. तर अशा प्रकारे तुम्ही जे फोर एच लो आहे त्याचा देखील यूज जो आहे तो नक्कीच करू शकता. आता ज्या वेळेस फोर एच जो नॉर्मल असतो तो गाडीमध्ये कसा वापरायचा हे देखील मी तुम्हाला सांगतो. सो आपण एकदा पुन्हा गाडी मागे घेऊया.
ओके, तर आता गाडी आपण पूर्णपणे स्टक आतमध्ये पुन्हा एकदा घातलेली आहे. अ, थोडासा दुसरा एरिया आपण पाहिला होता, तर आता पुन्हा एकदा अ, जे टू एच आहे त्याच्यावरती मी ही गाडी चालवणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता गाडी जर पाहिली तर मागचे व्हील पूर्णपणे स्ट्रगल करत आहे बाहेर येण्यासाठी. फ्रंट जे व्हील आहे त्याच्यावरती आपण म्हणजे ते ऑपरेटच होत नाही, कारण की गाडी जर पाहिली तर ही टू एचमध्ये असणार आहे. आता आपण याला ना फोर एचमध्ये घेऊया. आता याच्यामध्ये होतं काय की अ, जी नॉर्मल टू व्हील ड्राईव्हला गाडी जशी चालते ना तशीच मध्ये चालते ही गाडी. आता इथे अ, ही गाडी कसा बिहेव करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. ओके, सो अशा पद्धतीनं समजा अ, खराब रोड आहे आणि अशा ठिकाणी तुम्हाला ऑफ रोडिंग गरजेची वाटते तर अशा वेळेस तुम्ही फोर एच हा यूज करू शकता. बाकी फोर लो हा तर तुम्हाला ऑलवेज ज्यावेळेस खूप खराब गाडी फसलेली आहे, ज्या ठिकाणाहून निघत नाही आहे, तर अशा ठिकाणाहून तुम्ही गाडी जी आहे ते वापरू शकता. आणि ज्यावेळेस आपल्याकडे फोर व्हील ड्राईव्ह गाडी असते ना तर त्या गाडीचे भरपूर असे बेनिफिट्स असतात. प्रॉपर पद्धतीने ऑफ रोडिंग देखील गाडीसोबत करू शकता आणि अशा खराब ठिकाणी जर आले तर कॉन्फिडंटली गाडी चालवू शकता. ज्यावेळेस टू व्हील ड्राईव्ह गाडी आपल्याकडे असते त्यावेळेस आपण एवढं कॉन्फिडंटली गाडी नाही चालू शकत. आणि माझे देखील तुम्हाला एक सल्ला राहील की तुमच्याकडे जर फोर व्हील ड्राईव्ह गाडी नसेल तर अशा ठिकाणी तुम्ही गाडी अजिबात चालू नका. सो जिमनीमध्ये हे जे फोर व्हील ड्राईव्ह सिस्टीम येतं हे मी आज तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. सो व्हिडिओ जर माहितीपूर्ण तुम्हाला वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता आणि शेअर देखील करा. ज्यांना पण कोणाला गाडी घ्यायची आहे आणि गाडीबद्दल त्यांना माहिती पाहिजे आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.